रुग्णालयाचे आत्मकथन. अहो, बरं झालं अगदी वेळेत आलात. थोडा उशीर झाला असता तर. छे छे, नकोच ते. असे शब्द माझ्या कानावर पडले की मी खूप खुश होतो. तुम्हाला आनंद देणे, चिंतामुक्त करणे, तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान हेच माझं काम. अहो, मीच रुग्णालय बोलतोय. या या. अगदी समोरच आल्या आल्या आरोग्यम धनसंपदा असं लिहिलंय. येणाऱ्या प्रत्येकाला आरोग्य हेच धन आहे असं सांगणारा मी आज अनेक वर्ष इथे न थकताच उभा आहे. रोज नवा रुग्ण, त्यांचे चिंता करणारे नातेवाईक सगळे बघितले की मन अगदी सुन्न होतं. पण कुणीतरी त्यांना धीर दिलासा देणारं हवंच की. माझ्या या इमारतीपर्यंत आल्यावर चेहऱ्यावरचे जे समाधान लोकांच्यामध्ये दिसत असते त्याचा मी साक्षीदार आहे. आज अनेक रुग्ण मी इथे भयानक परिस्थितीतून सुस्थितीत आलेले बघितलेच, पण काही वेळा परिस्थिती हाताबाहेरही असते. अशा वेळी लोकांनी संयम राखणे अत्यंत गरजेचे असते. या परिसरात शांतता राखणे अत्यंत महत्त्वाचे असते. डॉक्टरांना त्यांचे काम योग्य दिशेने सुरू करण्यासाठी शांतता आवश्यक आहे. आरडाओरडा करून इतरांना त्रास, रुग्णांना त्रास असे टाळायला हवे. प्रत्येक ठिकाणी काही नियम असतात, ते पाळायला हवेत. रुग्णांना भेटायची वेळ सकाळी 9 ते 11 आणि संध्याकाळी 6 ते 7 अशी आहे. रुग्णांना भेटण्यासाठी त्याच वेळेत यावे. आल्यावर जास्त वेळ न थांबता पटकन निघावे. रुग्णाजवळ एकाच व्यक्तीने थांबावे. शक्यतो मोठ्या आवाजात न बोलता वावरावे. रुग्णाला भेटायला येणाऱ्यांनीही गर्दी करू नये. बरोबर लहान मुलांना आणू नये. काही वेळा तर लोक वेळ जात नाही म्हणून रुग्णांना भेटायला येतात, मोठमोठ्याने बोलतात. काहींना तर सांगितले तरी राग येतो आणि काहींना तर तेही समजत नाही. अहो, काल परवाचीच गोष्ट आहे. एक जण रुग्णाला भेटायला आला. आल्यावर भ्रमणध्वनी बंद ठेवावा हेही विचारात न घेता सरळ रुग्णाजवळ बसला आणि लगेच फोनची रिंग वाजली. अत्यंत मोठ्या आवाजातली रिंगटोन ऐकून तो रुग्णही दचकला. खरंच साध्या साध्या वाटणाऱ्या पण अत्यंत महत्त्वाच्या अशा या गोष्टी प्रत्येकाने लक्षात ठेवायला हव्यात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे स्वच्छता. रुग्णालयात स्वच्छता असणे अत्यंत महत्त्वाचे, पण लोकांना शिस्तच नकोय. पाण्याच्या बाटल्या काय, मुलांच्या हातातल्या कुरकुऱ्यांच्या बिस्किटांची रॅपर काय, चॉकलेटचे कागद काय, कुठेही टाकतात. प्रत्येक मजल्यावर जागोजागी कचरा टाकण्याची सोय आहे. थोडं आजूबाजूला बघितलं तर काम सोपं आहे.
बरं, असो, हे झालं रोजचंच. पण खरोखर आलेला रुग्ण चांगला ठणठणीत बरा होऊन घरी जातो आणि अश्रुपूर्ण डोळ्यांनी माझा निरोप घेतो तेव्हा मी मनोमन सुखावतो आणि त्या प्रत्येक क्षणी मी स्वतःला भाग्यवानच समजतो.